इथे जाऊ शकतो एखाद्याचा जीव. दादा शिंगण यांनी मलकापूर नगर परिषदेच्या भोंगळ कारभाराचा केला पर्दाफाश. सांडपाणी योजनेचे चेंबर उघडेच, ठिय्या आंदोलनाचा दादा शिंगण यांचा इशारा. मलकापूर विश्रामनगर खासाबाई अपार्टमेंट येथे मलकापूरच्या सांडपाणी योजनेचा चेंबर रस्त्याच्या मध्यभागी असून तो चेंबर उघडा आहे. सध्या तो चेंबर पाण्याने पूर्ण भरला असून त्या ठिकाणी चेंबर आहे की नाही हे लक्षात येत नाही. या चेंबरची खोली जवळजवळ 8 ते 10 फूट खोल असून तो अतिशय धोकादायक स्थितीत आहे. चेंबरला झाकण नसल्यामुळे त्यातून वाहणारे मलमूत्र चेंबर बाहेर पडून रस्त्यावर पसरले आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्यालाही धोका निर्माण झाला आहे. चेंबरमधील मलमूत्र, सांडपाणी व गटाराचे पाणी यांची एकच लेवल असल्यामुळे या ठिकाणी रस्त्यावरून जाणाऱ्या चिमुकल्याचा, नागरिकाचा जीव जाऊ शकतो. तसेच एखादे वाहनही त्यामध्ये जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. मलकापूर नगर परिषदेच्या या भोंगळ कारभाराचा दादा शिंगण यांनी थेट घटनास्थळी जाऊन पर्दाफाश केला आहे. सोमवारपर्यंत या चेंबरचे झाकण बसवले नाही तर सोमवारी या ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा नवनिर्माण सेनेचे दादा शिंगण यांनी दिला आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.
आणि आज ह्या रस्त्याला बघा, इकडून रस्ता तिथं कॉर्नरला आहे. चुकून ह्या भागात पाऊस झाला, ह्या भागात पाऊस झाला, ह्याचा अंदाज पण होणार नाही की एक मूल गेलंय का नाही किंवा एखादा शाळेचा विद्यार्थी ह्या भागामध्ये. मी आज शिवसाहेबांना विनंती करतोय की 2 दिवसाच्या आत ह्याचा विषय केला नाही तर ह्या ठिकाणी मी उद्या किंवा परवा सकाळी तिथं जोपर्यंत आपण इथं पाणी करायला येत नाही, इथं कामकाज होत नाही, तोपर्यंत ह्या इथं बसणारा एखादं बाळ गेल्यानंतर तुम्ही जागा होणार आहे का? आणि ह्याचा दगाफटका या 2 दिवसात काय झाला तर मनुष्यबळचा आपल्या नगर परिषदेवर गुन्हा दाखल करण्याची पण ही करणार, मागणी करणार. आता ही इतका धोकादायक आहे, साडे साडे ही 7 फूट असेल मला वाटतं, 6 फूट हा खड्डा आहे आणि या खड्ड्यामध्ये अनेक मुलं जात असतात, येत असतात. एखादा पडल्यानंतर काय? आज मी तुम्हाला इशारा देतोय, 2 दिवसाच्या आत काम नाही झालं तर मी 2 दिवसांनी या खड्ड्याच्या तिथं बसून जोपर्यंत आपण इथं येऊन काम करत नाही तोपर्यंत उठणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.